फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Bharatiya Janata पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत पटवर्धन यांचा पस्तीसवा वाढदिवस बारा फेब्रुवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. रत्नागिरी भाजपा युवा मोर्चाचे माजी पदाधिकारी असलेले अनिकेत हे भाजपाच्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेले युवा नेतृत्व आहे. अनिकेत फाउंडेशनच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यात आणि तळ कोकणात विविध सामाजिक उपक्रम ते राबवत आहेत. विशेष म्हणजे भाजपा नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास मोबाईल कॉल करून अनिकेत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. थेट मुख्यमंत्री देवाभाऊंनी आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बर्थडे विश करण्यासाठी खास मोबाईल कॉल करून दिलेल्या शुभेच्छांमुळे अनिकेत पटवर्धन यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पाहुयात दस्तूरखुद्द देवाभाऊंनी कशा शब्दात अनिकेत यांना दिल्या बर्थडेच्या शुभेच्छा.
हॅलो.
हा सर, अनिकेत बोलतोय.
अनिकेत, जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, thank you sir.
Yes, किती वर्ष झाला?
पस्तीस पूर्ण, छत्तीस चालू.
वा, छत्तीस, क्या बात है, बहुत बढ़िया.
हो, thank you सर.
चला, ईश्वर तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण करो.
हो, thank you sir.
चांगलं काम करा.
हो, thank you, thank you sir.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनीही विशेष समारंभात सांगली येथे अनिकेत यांना वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनिकेत पटवर्धन यांनी बर्थडे केक कापला. यावेळी मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, पृथ्वीराज देशमुख, समित कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.